Hi hello, world of Radha तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बघणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने स्टर फ्राय ब्रोकोली कशी बनवायची ते. यासाठी मी इथे ब्रोकोली छान कट करून धुवून ठेवलेली आहे, लसण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मसाले. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेते. यात आपल्याला थोडंसं मीठही टाकून घ्यायचं आहे. आणि आता पाणी उकळल्यानंतर यामध्ये मी ब्रोकोली ॲड करत आहे. आता मी याला हलवून यावरती झाकण ठेवून घेत आहे. ब्रोकोली आपल्याला दोन ते तीन मिनिटे ब्लांच करून घ्यायची आहे. हे बघा, ब्रोकोली ब्लांच झालेली आहे. आता आपण याला स्ट्रेन करून घेऊया. आता मी इकडे लसण चॉपरमध्ये घालून बारीक चॉप करून घेत आहे. हे बघा, लसण आपला छान चॉप झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे आणि आता जिरंही टाकलेलं आहे आणि सोबतच चॉप केलेला लसणही आपल्याला ॲड करायचं आहे. लसण छान ब्राऊन करून घ्यायचं आहे. हे बघा, लसण छान ब्राऊन झालेलं आहे. आता मी यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करत आहे आणि आता सोबतच ब्रोकोलीही ॲड करत आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेते. आता हे व्यवस्थित हलवून याला आपण दोन ते तीन मिनिटे छान कुक करून घेऊया. ब्रोकोली ही सीजनल व्हेजिटेबल आहे. यामध्ये साध्या फुलगोबीपेक्षा जास्त प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, त्यामुळे ही भाजी नक्की ट्राय करा. आता आपली ब्रोकोली रेडी झालेली आहे. आता मी हे सर्व करून घेते. ही स्टर फ्राय ब्रोकोली कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.